शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आज या ठिकाणी तांदलवाडी गावामध्ये, तालुका रावेर या ठिकाणी आहोत. तर आजची जी 12 एप्रिल तारीख आहे, या रणरणत्या उन्हामध्ये आपले शेतकरी बांधवांनी इथे केळी लागवडी या ठिकाणी होत आहेत. आपण जर बघितलं तर ही पश्चिम दिशा आहे इकडची. सूर्य ज्यावेळेस पश्चिमेकडे झुकतो त्यावेळेस ह्या सनची सावली, ह्या सनहेमची सावली या रोपावर पडते. हे रोप एकदम नाजूक आहे, उती संवर्धित रोप आहे आणि हे क्रॉप कव्हर पण त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे, जेणेकरून आणि या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर ही लॅटरल आहे, इनलाईन लॅटरल आहे, ड्रीप सिंचन आहे आणि हा गादी वाफा आहे, जेणेकरून जास्त पाणी या ठिकाणी साचणार नाही किंवा कमीही पाणी होणार नाही. म्हणजे जर आपण बघितलं तर आदर्श शेती पद्धती ज्या आहेत केळी पिकामध्ये त्याचा अवलंब करताना या ठिकाणी शेतकरी दिसत आहेत. परंतु आपण जर बघितलं तर ते बदलतं जे हवामान आहे, बदलत्या हवामानानुसार शेतकऱ्यांनी केलेले जे बदल आहेत ते बदल या ठिकाणी दिसत आहेत. एवढ्या हाय टेम्परेचरला या ठिकाणी केळी बाग तगून ठेवणं, तिचं संरक्षण करणं, जर आपण बघितलं तर एक व्ह्यू जर बघितला त्या ठिकाणी क्रॉप कव्हर प्लस सनहेमची लागवड, गादी वाफा आणि इनलाईन लॅटरल या सगळ्याचा वापर करून बदलत्या हवामानानुसार बदलती पीक पद्धती केळीची या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. तर आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ आहे. धन्यवाद. Thank you.